एकोणवीस गरजू ओबीसी विद्यार्थ्यांना पंतप्रधान आवास योजना, मोदी आवास योजना किंवा इतर योजनेअंतर्गत त्वरित घरकुल देण्यात यावं या मागणीसाठी amaravati जिल्ह्यातील आमला विश्वेश्वर येथील एकोणवीस गरजू घरकुल लाभार्थ्यांनी चांदुर रेल्वे पंचायत समिती कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे.
आम्ही आम्हाला येथील एकूण लाभार्थी घरकुलसाठी बसलेलो आहोत. पहिले बची यादी चालू आहे, म्हणजे बची यादी चालू आहे, तिथे नाव ड मध्ये आहे. आता ड ची यादी चालू झाली म्हणजे आमचं नाव ब मध्ये आहे. म्हणजे ह्या प्रकार काय आहे? आम्हाला दोन हजार दहापासून घरकुल मिळालं नाही. पहिले नाव नाव ती यादी जमलेली आहे बावन्न लोकांची. आता आम्ही अर्ज केला चौदामध्ये, याच्यात आम्हाला काही घरकुल मिळालं नाही. अकरामध्ये खरं झाला, हे यानं गावात बसून दुसरी यादी केली, ती यादी रद्द केली. यानं आपल्या मनानं ना यादी केली. तिथं सगळं राजकारण चालते, हे आपल्या जातीवाद चालते. याचे जवळले लोक यायला घेतले, आम्हाला डावलून यानं आपले लोक घेतले.
त्यापैकी जे दोन आहे त्या एक किसनराव चापले आणि किसनराव निकोरे हे ड यादीतले आहे, यांना आम्ही लाभ देत आहे. यांची फाईल उद्या आमच्याजवळ येऊन जाईल. आणि बाकीचे उर्वरित सतरा लाभार्थी आहे ते पी एम ए I म्हणजे ब यादीत असल्यामुळं सध्या त्यांचं टार्गेट आमच्याकडे अप्राप्त आहे आणि ते टार्गेट प्राप्त झाल्यावर आम्ही त्यांना खात्रीने लाभ देऊ. पात्र आहे, त्यांची मौकापाणी करून त्यांच्या घर कच्चे आहे वगैरे हे सगळं आमच्याकडे तयार आहे रेकॉर्ड.